नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. तुम्ही ज्याची आतुरतेनं वाट बघत होता त्याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात मित्रांनो अगोदरच आलेली होती, परंतु याचे फॉर्म फिलअप करण्याची प्रोसेस चालू झालेली नव्हती. याच्याविषयीचं नवीन प्रसिद्धी पत्रक 9 जानेवारी 2025 रोजीचं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण बघितलं, प्रयोगशाळा परिचर, शिपाई, मदतनीस, क्ष किरण परिचर, शिपाई, प्रयोगशाळा परिचर, रक्तपेढी परिचर, अपघात सेवक, बाह्य रुग्णसेवक, त्यानंतर कक्षसेवक रुग्णालय म्हणजेच वॉर्ड बॉय, अशी जी मित्रांनो आरोग्य विभागाअंतर्गत असतील किंवा वैद्यकीय विभागाची जी पदं असतात ती पदं या ठिकाणी भरली जात आहेत फक्त आणि फक्त 10वी पासवर. तुम्ही जर 10वी उत्तीर्ण असाल तर सदर पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. याची डिटेलमध्ये जाहिरात आलेली आहे आणि याची ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याबाबतचं प्रसिद्धी पत्रक यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण आताच्या वेळेमध्ये पाहणार आहोत, त्यासोबतच वेळापत्रक देखील पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही जाहिरात आहे ती राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांचे मार्फत या जागा भरल्या जात आहेत, यांच्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्या अगोदर मित्रांनो आपण जर बघितलं तर धुळे आणि Nagpur GMC government medical college यांची ग्रुप डी ची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर आता ही जी आहे ती तिसरी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यानंतर देखील अजूनही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ही जी जाहिरात आलेली आहे ती सध्या कोल्हापूरसाठीची आलेली आहे. याचं प्रसिद्धी पत्रक देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये गट ड ची वर्ग 4 ची पदे सरळ सेवा कोट्यातील म्हणजे सरळ सेवेने परमनंट पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ग्रुप डी साठीची ही जाहिरात आहे. ग्रुप सी च्या जाहिराती याच्या आधीच येऊन गेलेल्या आहेत. तर याची फॉर्म भरायची माहिती यांनी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला या जाहिरातीमधील पात्रता पाहायला मिळणार आहे, वयोमर्यादा पाहायला मिळणार आहे, फीस किती असणार आहे, त्यासोबत अर्ज प्रक्रिया, त्यानंतर परीक्षा कशी होणार आहे, कोणती कंपनी परीक्षा घेणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या वेळेमध्ये पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज सुरू होण्याचा दिनांक आहे त्याचं वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. काय दिनांक आहे? 11 जानेवारी 2025, म्हणजेच आजपासून याला अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो 11 जानेवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या परीक्षेचं जे ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे ते परीक्षेच्या 10 दिवस अगोदर तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जर काही तांत्रिक अडचणी आल्या तर या वेळापत्रकात बदलही देखील होऊ शकतो, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यासाठी लिंक तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ibpsonline.ibps.in ची लिंक आहे. याचाच अर्थ काय तर तुमची IBPS company मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे आणि याच्या अगोदरच्या ज्या दोन्ही परीक्षा झाल्या GMCच्या, त्या दोन्ही परीक्षा IBPS company मार्फतच घेण्यात आलेल्या होत्या. जर तुम्ही त्या दोन्ही परीक्षेला बसला असाल तर तुम्हाला ही परीक्षा अतिशय सोपी जाणार आहे, कारण की IBPS कंपनीचा पॅटर्न कसा असतो ते तुम्हाला त्या परीक्षा दिल्यानंतर कळालंच असेल. त्यामुळे आता या परीक्षेला बसल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही इतर जिल्ह्यातून जरी असाल तरी देखील तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही या परीक्षेसाठी सेंटर निवडता येणार आहे. तर मित्रांनो, आता ही जी भरती निघालेली आहे ती ग्रुप डी साठी निघालेली आहे आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण 102 जागा भरल्या जात आहेत. तर आता यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्व पदांकरिता सामायिक पात्रता देण्यात आलेली आहे. फक्त प्रयोगशाळा परिचर या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी ही जी आहे ती विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली असणे आवश्यक आहे. याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे ती 18 ते 38 वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यासोबतच प्रत्येक कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी वयोमर्यादेमध्ये सूट पाहायला मिळणार आहे. आता हे जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे नव्यानं, त्या प्रसिद्धीपत्रकाचा PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर आता बघूया मित्रांनो, याची तुमची जी परीक्षा आहे ती कशा पद्धतीने होईल. तर तुमची जी परीक्षा आहे ती IBPS company मार्फत घेतल्या जाणार आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर गट ड ची ही पदं आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुमचा इंटरव्ह्यू घेतला जात नाही. परीक्षेमध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसते. परीक्षेचा कालावधी तुमचा 2 तासांचा म्हणजेच 120 मिनिटांचा असणार आहे. IBPS company तुमची परीक्षा घेते म्हणजेच याचाच अर्थ काय, तर तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्नांमध्ये 5 ऑप्शन येत असतात. बाकी परीक्षांमध्ये 4च ऑप्शन असतात, परंतु IBPS कंपनीमार्फत परीक्षा होते म्हटल्यानंतर 5 ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेले असतात. आता याच्यामध्ये पाहायला जासाल तुमच्या परीक्षेची स्वरूप तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित या विषयांसाठी तुमची 100 प्रश्नांची 200 गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. बाकी इतरही आपण परीक्षा दिलेली असताल, नॉर्मलायझेशन वगैरे तुमचं झालेलं असेल, एका सत्रापेक्षा जास्त सत्रामध्ये जर परीक्षा झालेली असेल तर त्याचंही देखील आता इथे समजा जास्त सत्रांमध्ये जर परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन वगैरे केलं जाणार आहे. त्याबद्दल देखील माहिती त्यांनी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही फॉर्म भरताना वाचून घ्यायचं आहे. तर आता मित्रांनो, या सदर जाहिरातीसाठी परीक्षा शुल्क जे आहे ते वर्ग 4 संवर्गातील सर्व पदांसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये फीस आकारल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीची ही GMC Kolhapur ग्रुप डी संदर्भातली महत्त्वपूर्ण अपडेट होती. 11 जानेवारी 2025 पासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ही जाहिरात जी आहे ती त्यांनी ऑलरेडी अगोदरच प्रसिद्ध केलेली होती 11 ऑक्टोबर 2024 ला. काही प्रशासकीय कारणास्तव हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली नव्हती, पण आता सुरुवात झालेली आहे. ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज करू शकता. ज्याच्यामध्ये काही पदं जी आहेत ती महाविद्यालयात भरली जात आहेत, तर काही पदं जी आहेत ती रुग्णालयात भरली जात आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.